माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी झालेल्या हिंसक आंदोलनानंतर शाहूवाडी पोलिसांनी 60 लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत. त्यापैकी 21 जणांना पोलिसांनी अटक करून शाहूवाडी न्यायालयात हजर केलं. त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. दरम्यान शिवभक्तांवरील गुन्हे मागं घ्या अन्यथा मला अटक करा या मागणीसाठी संभाजीराजे यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात 4 तास ठाण मांडलं.
माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली रविवारी किल्ले विशाळगडावर अतिक्रमण हटाव मोहीम झाली. त्यावेळी गजापूर ते विशाळगड मार्गावरील मुस्लिम समाजाच्या घरांवर दगडफेक झाली. या घटनेचे आता पडसाद उमटू लागलेत. शाहूवाडी पोलिसांनी Kolhapur, सांगली, सातारा आणि पुणे इथल्या 60 लोकांवर गुन्हे दाखल केलेत. त्यापैकी 21 जणांना शाहूवाडी पोलिसांनी अटक करून आज न्यायालयात हजर केलंय. न्यायालयानं त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आज दुपारी 12:30च्या दरम्यान संभाजीराजे छत्रपती शाहूवाडीच्या दिशेनं रवाना झाले. कार्यकर्त्यांसमवेत आलेल्या संभाजीराजे यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात ठाण मांडलं. शिवभक्तांवरील गुन्हे मागे घ्या अन्यथा आपल्यावरही गुन्हा दाखल करा अशी भूमिका घेतली. मात्र तुमच्यावर गुन्हा दाखल नसल्याचं पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी सांगितलं. त्यानंतरही काही काळ संभाजीराजे पोलीस ठाण्यात थांबून होते. दुसरीकडे जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुख जयश्री देसाई यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी विशाळगडावर उपस्थित आहेत.